मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय पश्चिम बंगाल बिहार दिल्ली कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशपाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यामध्ये तीन लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत दोन पुरुष आणि तीन महिलांना अटक केली सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखाने तीन महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली आहे तर इतर दोन पुरुष आरोपींना करंजा पोलिसांनी पुढील तपासासाठी अटक केली आहे सदर प्रकरणामध्ये परप्रांतीयांच्या बारा महिला व पुरुषांची गँग असून यामध्ये तीन महिला व इतर पुरुष असल्याचं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलंय गेल्या अनेक दिवसांपासून मुर्तिजापूर शहरामध्ये परप्रांतातून आलेल्या पुरुष आणि महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याचे गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा पोलिस यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली आहे या प्रकरणातील सात आरोपींचा सा युद्ध पातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार कारंजा पोलीस तपासासाठी पंचशीलवाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली आहे तर सदर प्रकरणात मूर्तीजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अश्पाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड आणि आरोपींचा तर काही संबंध नाही ना अशा विविध प्रश्नांना शहरामध्ये उधाण आलंय विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलीस हे अणभिज्ञ होते या प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला पोलीस, दिनेश पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे हवलदार संतोष पाईगराव गणेश जाधव मयुरेश तिवारी उमेश बिंबेकर शेरू गारवे खोलेश्वर खोपसे तपासासाठी हजर होते जागर जणस्तांसाठी कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रती कुरेगर अकोला